ये तीन खाजऱ्यांना घेऊन आमचा टार्गेट झाला वीसचा कंप्लीट. बघा मस्त साईजच्या लागले ना खाजऱ्या, तीन खाजऱ्या. हॅलो, तर आम्ही आज परत खाजऱ्या पकडायला आलो. खाजऱ्या जिथपर्यंत संपत नाही तिथपर्यंत आम्ही खाजऱ्याच पकडायला येते हो तल्यावा. आज अजून कोण येणार आहे माहीत नाही, पण आम्ही दर्पण आलाय, अमय आलाय. ओके, अमय आलाय, दर्पण मी आलो. पहिला भुसं टाकून घेतो, नवीन भुसं आणले असा. आता मस्त भुसं टाकून घेतो पहिला. हायटेड विटेड भुसा आहे मस्त, पक्क मोठा आहे. न एरीचा सेटअप करून टाकलाय दर्पणनी. दर्पणचा भुसं टाकतो ना, बघू भुशाला कवडा खाजऱ्या गुत्तन. गेले टायमाला, आता गेले टायमाला आपण आलेलो किती पन्नास भेटल्या तेव्हाच आलेलो ना वाटते. गेले टायमाला आलेलो पन्नास भेटलेल्या खाजऱ्या. ना आज बघू किती भेटतात. आज कितीचा टार्गेट आहे दर्पण तुझा? आज पण पन्नासचा टार्गेट आहे. ओके, बघू आज पण पन्नासचा टार्गेट घेतला आहे, बघू पन्नास भेटतन का. दोन पाग आणले ना भुसा आहे. तर आता आम्ही हे बघा आहे भुसा घे टाकून झाले हो मस्त. अजून कवडं तरी बाकी आहे, मोठं भुसा आहे. पहिला यो बारकाच वाला कोपरा घेतला आहे, याच्यान पहिला बघू ये कोपऱ्यान काय खाजऱ्या बिजऱ्या बसल्या असतील तर आहे पागू, मग त्या खाजऱ्या पलतील भुशाला लागतील. तर बघू भुशाला कवड्या खाजऱ्या लागतात, पागन काय येते का नाही माहुरा बघू दाखवतो. तर आम्ही जिटं विटं काढून झाले हो, आता पाग मारायला सुरुवात करतो. रोशननी पाग घेतलाय, रोशन काय एकदम लंगडा झालाय जरा, म्हणून आज माहुरा पकडायला नाही आलाय तो, असंच आलाय फक्त बघासाठी. काय पाग मारला रे, खतरनाक एकदम. भीत चल आता, लंगडा झालाय तो, क्रिकेट खेळताना पडलाय तर. दर्पणनी बघा क्लो ग्लोव्ज मागवले, कणशी रे मागवले टोयोटा. आमाय पण आता पाग मारेल, बघू आमायच्या पागन काय येते. रोशनचा पहिला पाग, पागन काय बघू काढते का नाही. काय नाही, कालो असं काढले, ठेवू ना खाली. कालो असं काढले मस्त बारका बारका थोडा ना. अम्माई पण पाग मारायला लागलाय. आ भारी एकदम भारी पाग मारला अम्माईनी पण. बघू आता अम्माई काय काढते पाग. काला मासा तरी काढसन. आ मस्त काढले ना काला मासा, मस्त साईजचं काला मासा काढला अम्माईनी पण. म्हणजे पाग रिकामी नाही आले ना दोन्ही पण पहिला. अरे एकदम. तर आता ही लोक पाग मारतात ना, खाजरी आहे भेटल्यावर लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी. पागन खाजरी येते का भुशाला लागते खाजरी, बघू आता. तर दर्पणनी पाग घेतलाय, दर्पणना अमय आज पाग मारणार. रोशन जरा इंजर्ड आहे म्हणून. दर्पण आहे पागवायला लागलाय. काला मासा भेटले नाही, काही काला मासा आहे पण याची टाकून देतो. भुशाला खाजरी लागली, काय भुशाला खाजरी लागली मस्त, पहिली खाजरी भुशाला लागलाय. तुझ्या पण अम्माईचे पागन आले खाजरी वाटते काय माहित नाही, आता तो बघ खाजरी आहे काय माहित नाही, डुबून बघू काढते आता. ह्यो पण भारी घुसला पानेन.
बघू काढताय का खाजरी. पागन काहीतरी आले त्याचे, माहित नाही आता पागन काय आले. आहे का काय रे? हाय परत आ काढली एकदम भारी. दुसरी खाजरी आमाईनी काढली पागन, मस्त. या आई आई अजून आहे का? पाकता एक ठेव.
बघा.
आमाईनी बघा पाण्याच्या आतमध्ये डुबून खाजरी काढली, भारी एकदम साईजची. नीट दाखव ना. बघा एकदम भारी साईजची खाजरी काढली आमाईनी. दुसरी खाजरी ने एक खाजरी भुशाला लागलाय. आता याच्याने टाकून दिल आमाई खाजरी, दिली टाकून.
नाही का बघतो
ही पहिली खाजरी तर मस्त दर्पणच्या हातानं आहे. टार्गेट आहे आज पन्नासचा, बघू होतंय का नाही कंप्लीट. मला वाटतं तीसचा होऊ शकतंय, पन्नासचा नाही होणार, बघू तरी पण ट्राय. भुसा पण आहे मस्त, मोठा भुसा आहे, तर बघू होते का नाही. पहिली खाजरी दर्पण घेऊन यायला लागलाय ना, एक खाजरी पागन आली. तर ही पहिली खाजरी एकदम भारी साईजची खाजरी, आता याच्याने सोडून टाकेल. गेली एकदम भारी. आत्ता भुसा तुकायला लागले हो, तर खाजरी किती हान अजून भुशाला एक तर. ही बघा एक अजून एक तिसरी खाजरी काढायला लागला आता.
तर हे भुसा ही असंच राहणार आहे ना पण.
ही बघा दोन खाजऱ्या झाल्या आणि तिसरी खाजरी एकदम मस्त मोठी साईजची खाजरी, आणि ही पण याच्याने सोडून टाकतो. अजून एक आहे का? अजून एक खाजरी आहे. तीन खाजऱ्या झाल्या ना, चौथी खाजरी परत काढायला चाललाय आता दर्पण. बघू आता ती पण खाजरीची साईज कशी आहे मस्त. नाही बघा आहे चौथी खाजरी. तीन खाजऱ्या भुशाला लागला, एक खाजरी आमाची पागन आली. बघू अजून कवड्या आज पन्नासचा टार्गेट काय बोलतोय आज. ही बघा चौथी खाजरी पण काढली एकदम मस्त, फटाफट लागल्या तीन खाजऱ्या भुशाला. चौथी चार खाजऱ्या कंप्लीट झाले. अजून बा आम्ही बघितलं पण नाही भुशाला, आहे पण लागले का बघ खाजऱ्या. यो बघा पाग वर उडी मारायला लागलाय रोशन सारखी. आम्ही पागल झालाय आज, रोशन इंजर्ड आहे तर आम्ही पागल झालाय. हाय का? यो बघा आता तीन खाजऱ्या लागल्या ना, दर्पण ते भुसा परत बघायला गेलेला तर मस्त एक मोठे साईजचा मंगूर लागलाय त्याला भुशाला. आता पक्की दिवसाच्या मागची एक मंगूर लागलाय मस्त, सुकडासारखा आहे पण तो लांबा झालाय, जास्त जाडा नाही आहे. <laughs> बघा मंगूर दर्पण खातोय आमचा मंगूर. हे बघा पक्के दिवसाच्या मागची मंगूर लागला भुशाला, सफेद सफेद सारखा आहे, भारी एकदम मोठ्या साईजचा मंगूर आहे, जास्त जाडा नाही आहे पण काय माहिती खावायला नाही मिळत केला काय तलावामध्ये, तर भारी आहे बघा. पक्के टायमाच्या अक्षी मंगूर लागला भुशाला.
दर्पणच्या पागाला ढुसकी लागतंय. <laughs> यो पागल. दर्पणच्या पागाला ढुसकी लागते. दर्पण बोलला खाजरी आलाय, तर पटकशी व्हिडिओ चालू केला. बघू आता काढतोय का नाही खाजरी. हा ही बघा भारी एकदम मस्त मोठी साईजची खाजरी काढली एक दर्पणनी. पाच खाजऱ्या झाल्या आता. याला काला मस्त येतं, काय पाग नीट मारत नाही आम्ही. बघा पाचवी खाजरी काढली दर्पणने एकदम दणके. पाच खाजऱ्या झाल्या, दोन पागण आल्या, तीन भुशाल लागल्या. भारी एकदम मस्त साईजच्या खाजऱ्या सगळ्या. <laughs> पडायलाच लागला अमय. याचा क्लिप बघा आणि अमयचा अमय कसाच पाग मारायला लागलाय ते कमेंट मध्ये नक्की सांगा. आता ते साईडची ए साईडला अख्खं भुसं घेतलं आम्ही, अर्ध बाकी होतं ते ना लगेच टाकल्या टाकल्या खाजरी लागली एक. दर्पण काढायला लागलाय खाजरी. जवळ दाखवतो आणल्यावर मस्त मोठी साईजची खाजरी लागलाय. खाजरी मस्त काढून झाले भुशाची, एकदम बिग साईज खाजऱ्या सगळ्या. दाखवतो जवळ. सहावी खाजरी भुशालाच लागली, एकदम भारी मोठी साईजची खाजरी. दर्पण दाखवते, दाखव जवळची. बघा मस्त सहावी खाजरी, एकदम मोठी साईजची खाजरी आहे ही. नाही पण याची आता सोडतो. सहा खाजऱ्या कंप्लीट झाल्या ना. अजून बघू केवढ्या भुशाला लागतात. भुसा या अख्खा असं टाकल्या आता तलावला न याचे आता पागावतील. मग याच्यान बसलेल्या खाजऱ्या असतील ती बघू भुशाला लागतात का नाही. सहा खाजऱ्या कंप्लीट झाल्या. नाही अजून एक खाजरी आता आहे भुशाला लागली, थोडी बारकी साईजच्या मस्त आहे. सातवी खाजरी परत काढली, मस्त भुशाला लागलेली दणके साईजची. ही पण सोडून देवायचे. सात खाजऱ्या दर्पण पन्नास खाजऱ्या कवा होतील आता बघू अजून केवढ्या होतील. सात खाजऱ्या कंप्लीट झाल्या न पटकन आहे लगेच एक आठवी खाजरी लागली. तर आमय काढायला लागलाय खाजरी, मस्त मोठी साईजची भुशालाच लागलाय खाजरी. ज्या म्हणजे मोस्टली भुशालाच लागतात खाजऱ्या, पागन जेवढा काही येत नाही लोकांना खाजऱ्या. दाखवतो आता अमय काढून आले, मस्त काढायला लागलाय.
हे कोण आता खेचऱ्या येत.
अमय आहे बघ, डायमंड बघा, डायमंड कसा दिसतोय बघा. अमयनी मस्त काढून आणली खाजरी भुशाची. अरे अरे पडला,
का काटा लागला का ना तरी.
काटा लागला कानाचा तरी. आणि बघा आठवी खाजरी मस्त भुशालाच लागली. आ अमयनी काढली खाजरी, एकदम भारी द्या आता. बघा आठवी खाजरी एकदम भारी साईजची खाजरी काढली ही. आठ खाजऱ्या झाल्या. अजून बघू आज केवढ्या खाजऱ्या भेटतात. भुशाला लागतात मस्त खाजऱ्या. पागन तर दोनच आले, ते जाऊन सोडतो आता त्याचे.
ही बघा आठवी खाजरी ना, आठवी खाजरी पण याच्यात सोडून टाकतो आता. मस्त आठ तर भेटले ना, अजून बघू कवड्या भेटतात. कमसे कम तीस तरी भेटायलाच पाहिजे खाजऱ्या. तीस खाजऱ्यांची ऑर्डर आले दर्पणला, म्हणून तीस खाजऱ्याचे कमसे कम भेटल्याच पाहिजे. दर्पणच्या पायाच्या खाली चिंबोरी आले, त्याला असं वाटलंय ना, तो लगेच पाण्याने घुसला. मला तेवढ तय होतो तेवढे लांबशी त्यांनी बोलावलं ना, लगेच पाण्याने घुसला. बघू आता काय काढते, त्याला पण नाही माहिती याच्या पायाला काय लागलंय. बघा आंबेट पाव बाजूलाच उभा आहे त्याचे, आहे का?
पाहिला
आ काढली एकदम खतरनाक दर्पणनी चिंबोरी.
पिवली चिंबोरी आहे ही. ही चिंबोरी
पायाच्या खाली आलेली दर्पणचे, लगेच डुबला पाण्याच्या आतमध्ये ना काढली.
घेतलाय ना? हा, ही चिंबोरी मी घेणार आहोत.
यो तोंड दाखव दर्पण, या दर्पणचं तोंड बिंड बघा चिखलानच घुसलेला डायरेक्ट. अरे आता दर्पण वरती फेकायला लागला नाही बघा, पकड रोशन. बघा भारी साईजची चिंबोरी मस्त एकदम, कुर्ली आहे कुर्ली कासर, भारी एकदम. दर्पणनी डुबून काढली. खाजऱ्यात अजून आठ भेटले ना, एक चिंबोरी भेटली ना, बाकीचं कालम असं भेटले. बघू अजून कवड्या खाजऱ्या लागतात कवड्या नाही लागत त्या. हे लोकांचं असं भुसं टाकून झालं जस्ट, आणि लगेच ए साईडला आली ते बघा लगेच खाजऱ्या लागले. किती लागले? दोन दोन हे बघा जवळ लागले ना, एकदम जवळ दोन मस्त मोठे साईजच्या खाजऱ्या लागले.
दोन किलो प्लस आणि या दोन्हीला एक किलो प्लस.
किती? एक किलो प्लस आणि बोलते दोन्ही पण.
असं उलटा
बघू आता भारी एकदम मोठे साईजच्या लागले ना एकदम दोन्ही पण. दोघं काढायला लागले ना आता अमायना दर्पण. म्हणजे दहा खाजऱ्या कंप्लीट झाल्या, आठ होत्या आणि या नऊ दहा, दहा खाजऱ्या कंप्लीट. आता या मस्त दोन्ही पण खाजऱ्या काढून झाले भुशाशी. एक किलो प्लस आणि दोन्ही पण खाजऱ्या बोलतो एकदम मोठ्या मोठ्या आजच्या दिवसात तगड्या खाजऱ्या आणि एकदम न दहा खाजऱ्या कंप्लीट झाले. आहे पण लागले खाजरी, भुसाची रशी खेचताय. बघू आता ते पण कवडे साईजच्या लागले. या आता एकदम दोन कचका लागले मोठा, एक एक किलो प्लस. ही बघा एक पहिला ही, ही बघा एकदम कडक. ही बघा साईज बघा खाजरीची साईज कडक एकदम. या बघा एकदम कडक साईजच्या आजच्या दिवसात सगळ्या मोठ्या खाजऱ्या, एक एक किलो प्लस खाजऱ्या. दहा खाजऱ्या कंप्लीट झाले. बघू अजून भुशाला खाजऱ्या लागल्या ते आपण दाखवतो अजून किती भेटतात. भुशाची रशी खेचतंय ते आपण बघू आपण खाजऱ्या. आता या याच्याने सोडून टाकतो. दोन खाजऱ्या त्या टाकून झाल्या ना, ते ए साईडला खेचत होती रशी, तर आम्हाला बोललो ए साईडला बघ काही लागले का खाजऱ्या. तर ते ही बघा अजून एक निघली अकरावी खाजरी. मग आता काढेल जवळ आणून दाखवेल. ही बघा अकरावी खाजरी लगेच बारावी खाजरी याच्या बाजूला दर्पणच्या हाताला लागली, तर त्यांनी काढली वरती भुशाला लागलाय. दोन खाजऱ्या परत अजून लागल्या, बारा खाजऱ्या ऍड. हे बघा बारा खाजऱ्या झाल्या कंप्लीट. या परत एकदा दोन लागल्या, एकेच जागेवर दोन लागलेल्या खाजऱ्या. एकदम भारी साईजच्या आवाय घेऊन आलाय खाजऱ्या, छातीवर दाखवायला लागलाय साईज. बघा मस्त साईजच्या खाजऱ्या. आणि या आता याच्यान सोडून टाकतो खाजऱ्या. या पण बारा खाजऱ्या झाल्या.
बारा तर खाजऱ्या झाले न, कमसे कम तीस तरी काढायच्या आणि खाजऱ्या आज कन्फर्म. आई वाटते परत खाजरी लागले तर आम्ही एक चाललाय उचलायला, बघू आता निघतंय का नाही. पटकन फाडायला लागले ना खाजऱ्या, ज्या मोठ्या साईजच्या खाजऱ्या आणि त्या फाडून टाकते झालं, थोडं नरम आहे तर. नाही तेरावी खाजरी दर्पणच्या हाताने आहे बघा. परत एकदा भुशाला खाजरी लागली. दर्पण वरती का? आ, ही बघा तेरावी खाजरी काढली दर्पणनी.
जवळ जा ना, तसं नको करू, फाडेल. बघा
नाही बघा लगेच आहे, जस्ट लागली खाजरी, जस्ट लागली. अमय लगेच गेला नाही बघा अमयच्या हाताने. आता चौदा खाजऱ्या झाल्या, आता चौदा. बघा तेरावी खाजरी घेऊन आला दर्पण, एकदम मस्त साईजची मोठी तगडा खाजरी.
का
न सोडून टाकतो आता याच्यानी पण तेरावी खाजरी. चौदावी खाजरी अमयच्या हाताने आहे, ही पण दाखवतो जवळची काढून आले तेव्हा. पक्के टायमाशी मागची चौदावी खाजरी काढून झाली फायनली. जवळची दाखवतो, मस्त मोठे साईजची आहे. लगेच ते अजून एक अमयला लागलाय खाजरी बघा भुशाला. बघा पंधरावी खाजरी, पंधरा खाजऱ्या कंप्लीट. आता अमय काढायला लागलाय पंधरावी खाजरी. ही बघा चौदावी खाजरी मस्त काढली, एक मोठे साईजची खाजरी बघा चौदावी खाजरी फायनली. पंधरा तर झाल्या दर्पण, अजून कवड्या काढायच्या. पंधरा खाजऱ्या लागलेल्या, नीलच लगेच सोळावी खाजरी पण भेटली बघा. दाखव दर्पण, बघा दर्पणच्या हातात नाही सोळावी खाजरी. आणि दोघं मस्त खाजऱ्या काढायला लागले.
थंडी लागायला लागली बा.
सोळा खाजऱ्या झाल्या आता कंप्लीट. आता या दोन खाजऱ्या जवळ आणतील तेव्हा दाखवतो. दोन्ही खाजऱ्या जवळ आणून ही बघा दर्पणनी काढली पण लगे खाजरी. दर्पण दाखव, ही बघा मस्त साईजची खाजरी काढली दर्पणनी. आणि अजून एक आमाई काढायला लागलाय खाजरी. अजून एक लागले का? थांब दाखवतो. ही बघा अजून एक आहे खाजरी लागली, बघा नीट दिसत नाही. हा ही बघा, दाखव वरती कर. ही बघा सतरावी खाजरी, सतरा खाजऱ्या झाल्या कंप्लीट. बघा खाजऱ्या आता घेऊन आली लोक. सतरा खाजऱ्या कंप्लीट झाले, दोन अमय घेऊन आलाय, एक दर्पणच्या हाताने आहे. ही बघा एकदम मोठे साईजची खाजरी, एकदम तगडी खाजरी आहे ही, एक किलोची. ही बघा तीन खाजऱ्या घेऊन आले ना एकदम भारी. सतरा खाजऱ्या कंप्लीट झाले. दर्पण आज पन्नासचा होईल का नाही टार्गेट? बघू, मला वाटते तीसचा होऊ शकते, पन्नासचा नाही वाटत.
जेवढ्या होतील तेवढ्या.
जेवढ्या होतील तेवढ्या घेऊन जायच्या आपण. या ते साईडला होतो ना, ये साईडला आलो, खाजऱ्या लागल्या आणि बोला लागले, एकेच जागेवर पाच खाजऱ्या लागल्या. हे बघा या झाल्या दोन खाजऱ्या दर्पणच्या आहे ना अमयच्या आहे तीन खाजऱ्या. एक अमयनी काढले खाजरी एक, थोडं अमय या साईडची वरती का ते साईडची. हा हे बघा या तीन खाजऱ्या दर्पणच्या आहे, दोन खाजऱ्या लागले, पाच खाजऱ्या लागले ना आवडेसे एकेच जागेवर. न खाजऱ्या किती झाल्या बावीस.
बावीस खाजऱ्या कंप्लीट झाल्या. भुशालाच लागायला लागले तगडा पागन ते लोकांनी दोनच काढले, भुशालाच लागले. बावीस खाजऱ्या झाल्या एकदम तगडा, म्हणजे भुशाला वीस खाजऱ्या लागल्या न पागन आल्या दोन. भुसा पहिला अर्धाच टाकलेला, आता अख्खं जसं भुसं टाकलं तसं फटाफट खाजऱ्या गुतायला लागल्या भुशाला. दाखवता तू या खाजऱ्या जवळ काढून. या दर्पणनी खाजरी काढली मस्त.
ये पकड, ही पकड ना.
कारण दर्पण एकटाच घेऊन आलास तीन,
काढायला होतं ना
एकदाची वाचा ना. या तीन खाजऱ्या दर्पण घेऊन आल्या. ये तीन खाजऱ्यांना घेऊन आमचा टार्गेट झाला वीसचा कंप्लीट. थांब जरा. बघा मस्त साईजच्या लागले ना खाजऱ्या, तीन खाजऱ्या. नाही तर दोन काढायला लागल्या अजून अमय. बावीस खाजऱ्या तर कंप्लीट झाले. बघू आता या सोडून टाकल्या खाजऱ्या. आता बावीस खाजऱ्या कंप्लीट झाले ना अमय. आता घेऊन येईल परत त्या दोन खाजऱ्या, मग दाखवतो जवळची त्या खाजऱ्यावर मस्त साईजच्या खाजऱ्या लागल्या. बघा बावीस खाजऱ्या झाले ना, तेवीसवी आहे काय?
ही तेवीस
बावीस खाजऱ्या झालेल्या कंप्लीट. दर्पण तीन घेऊन आलेल्या नाही आता आम्ही आहे दोन काढत होत्या ना, अजून एक लागली आहे. तेवीस खाज पकड ना तू पिशवी.
मी पकडू.
तेवीस खाजऱ्या झाल्या कंप्लीट. नाही बघा चोवीसवी खाजरी आहे, मस्त एकदम दणके साईजची आहे. नाही बघा आमायची आहे अजून, म्हणजे पंचवीस खाजऱ्या झाल्या कंप्लीट. पंचवीस कंप्लीट झाल्या, फटाफट फटाफट लागल्या. पहिला आठ खाजऱ्या भेटल्या, त्याच्या मागची काय एकदम थांबून सारखा राहिला. मगशी गपागप गपागप लागायला लागल्या सगळ्या खाजऱ्या. पंचवीस झाल्या खाजऱ्या. ही बघा आता घेऊन यायला लागलाय दर्पणनी काढली चोवीसवी खाजरी. मस्त बिग साईज नाही, याच्यापेक्षा मोठी साईज आहे ती अम्माईच्या हाताने. ही बघा एकदम मोठी साईजची आहे. आता काढतील ती लोक, दाखवतील. ही बघा फायनली फाडून फाडून काढली दर्पणनी खाजरी. एक किलो प्लस आहे. दणके एकदम. खाजरीची साईज पण बघा एकदम जाडी पण आहे ना, लांबीला पण बघा. व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला खाजरीची साईज, एकदम भारी साईजची खाजरी आहे. खाजरी पंचवीस खाजऱ्या कंप्लीट झाल्या. बघा खाजरी साईज दहा आता बघा साईज बघा खाजरीची, एकदम दणके साईजची खाजरी आहे ना. पंचवीस खाजऱ्या झाल्या कंप्लीट. अजून दर्पण का वाटतं तुला पंचवीस खाजऱ्या अजून किती तरी पण तुझे हिसाबाशी पाहिजे?
बघू जात कमीत कमी चाळीस तरी गेल्या पाहिजे.
चाळीस तरी गेल्या पाहिजे. बघू जातील आता, पंधराच पाहिजे, जातील चाळीस. बघू आता दाखवतो अजून. तर या खाजऱ्या सगळ्या पिशवीन भरले मिनी, या खाजऱ्या सगळ्या पिशवीन भरले ना, त्याच्यान जाऊन सोडतो आता खाजऱ्या दाखवतो.
माहिती आहे माझा पाग मारलेला आहे.
आता या खाजऱ्या घेऊन आलो मी, पाच खाजऱ्या आहे याच्यान सोडून टाकतो या खाजऱ्या. बाबा बाबा खाजऱ्या सोडून टाकतो आता. पाणी पाणी पक्का उडवायला लागले.
चला पंचवीस खाजऱ्या कंप्लीट झाले. बघू आता आजच्या दिवसात केवढ्या खाजऱ्या भेटतील. व्हिडिओ मोठा बनला तर आपल्याला परत पार्ट टू बनवायला लागेल याचा.